हे बा, जो तो व्यक्ती जो आपल्या पाठीमागे सदैव उभा असतो, जो आपल्यासाठी कायम झगडत असतो, आपल्या सुखासाठी, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी जो कायम अहोरात्र खस्ता खात राहतो, अहोरात्र मेहनत करत राहतो, आपल्याला तो सर्व पाठिंबा देतो, पैशांचा पाठिंबा देतो, सुरक्षेचा पाठिंबा देतो, भावनात्मक पाठिंबा देतो आणि तो व्यक्ती म्हणजे आपले पिता होत. हो, हे पण आपण आईचे तर आपल्याला महत्त्व माहिती आहे, पण आपल्या पाठीमागे जे भक्कमपणे ठामपणे उभे राहतात, मी आता सांगितलं ते तुम्हाला सर्व पैसे देतात, सुरक्षा देतात, सर्व देतात आणि ते म्हणजे आपले पिता होत. हो, आपल्यासाठी ते खूप मान अपमान हालअपेष्टा सहन करतात आणि आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी अहोरात्र झटत असतात. पण काही वेळा ते आपल्याला कठोर कठोर दिसतात, कठोर निर्णय घेतात, परंतु ते निर्णय आपल्या चांगल्यासाठी असतात. त्यांनी घेतलेले कठोर निर्णय आपल्या चांगल्यासाठी असतात. ते आपल्याला पुढे जाऊन समजतं, आता नाही समजतं, पुढे जाऊन समजतं. त्यांना मजबुरीने कठोर व्हावं लागतं, आपल्या चांगल्यासाठी त्यांना मजबुरीने कठोर बोलावं लागतं, कठोर व्हावं लागतं. त्याचे गैरअर्थ काढू नका, त्याचे गैरअर्थ काढू नका. कोणती समस्या असेल तुमच्या जीवनात तर आपल्या वडिलांशी तुम्ही चर्चा करा, मित्रासारखं बोला त्यांच्याशी, मित्रासारखं वागा. नक्कीच त्या समस्येतून तुम्हाला सुटणारा एखादं सोल्युशन मिळेल, एखादं उत्तर मिळेल. कोणती समस्या राहो, काहीही राहो, आपल्या वडिलांशी अवश्य बोला, चर्चा करा. आपल्या पाठीमागे ते कायम खंबीरपणे उभे असतात, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी अहोरात्र झगडत असतात. त्यांचे बलिदान असं काही करू नका, वागू नका की त्यांचे बलिदान व्यर्थ जाईल, त्यांना त्रास होईल, त्यांना दुःख होईल, असं काही करू नका, असं काही वागू नका. प्रत्येक गोष्ट त्यांना सांगा, त्यांच्याशी शेअर करा, जास्तीत जास्त चांगले विचार शेअर करा. कायम हे स्मरणात ठेवा, करा शेअर. तुम्हाला पितृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा, करा शेअर.